तर मग आपली Paneer kaju masala भाजी तयार आहे. श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये Paneer kaju masala बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे पाव किलो paneer घेतलेलं आहे आणि थोडे काजू घेतले. हे आता मी गरम पाण्यात थोडे भिजवून घेणार आहे. याची पेस्ट करायला लागणार आहे आपल्याला. इथे मी असे उभे तुकडे करून घेतले आहेत पनीरचे. आता हे आपण तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल ओतून घेत आहे एक पळी. आता आपण याच्यामध्ये paneer चांगलं तळून घेऊया, फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हे पहा, आपलं paneer आपण छानपैकी भाजून घेतलं आहे दोन्ही बाजूनी गोल्डन होईपर्यंत. आता हे आपण काढून घेऊया एक एक करून. आता आपण काजू भाजून घेऊया तेलामध्ये. आपले काजूसुद्धा खूप छान फ्राय झालेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईत मी एक तमालपत्र, 2-3 काळी मिरी, लवंग 2-3 आणि एक दालचिनीचा तुकडा टाकणार आहे आणि थोडंसं जिरं टाकत आहे फोडणीला. आता याच्यामध्ये आपण 3 कांदे घेतलेत बारीक कटरमध्ये मॅश करून. आता हे छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहे आणि छान परतून घेणार आहे सगळं. एकदम ब्राऊन होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया छान. आता याच्यामध्ये आपण 3 टॅमॅटोची पेस्ट करून टाकली आहे. आता छान मिक्स करून घेऊया आपण ग्रेव्ही.
आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, किचन किंग मसाला घालणार आहोत, मालवणी मसाला घालणार आहोत. आता छान एकत्र करून घेऊया आपण हे मसाले. आता आपण हे भिजत घातलेले काजू होते त्याची पेस्ट करून घेऊया मिक्सरमध्ये. ही पहा, आता ही आपण भाजीमध्ये घालून घेऊया. काजूची पेस्ट घालून घेऊया आपण आणि छान एकत्र करून घेऊया. थोडंसं पाणी घालून ग्रेव्ही करून घेऊया. आता थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया आपण. आणि छान परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये paneer आणि काजू जे फ्राय करून घेतले होते ना तेलात, ते सगळे घालून घेऊया. आणि छान असं एकत्र करून घेऊया ग्रेव्ही. बघा किती छान ग्रेव्ही झाली आहे आपली. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिटं ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊया आपण. छान कड आला आहे आपल्या भाजीला. एकत्र करून घेऊया. किती छान रंग आलाय पहा. अशी भाजी तुम्ही करा आणि खा. तोंडाला पाणी सुटलं ना. बघा किती सुंदर एकदम घट्ट दाटसर अशी आपली Paneer kaju masala भाजी रेडी आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. इतका छान सुगंध सुटला आहे ना भाजीला की वासानेच पोट भरून जाईल. अशी भाजी तुम्हीही करा आणि खा आणि मला कमेंट करून सांगा.
चला तर मग Paneer kaju masala रेडी आहे. जाता जाता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.